आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
अबे ओय, नुकताच अंड्यातून बाहेर आलेला नवरदेव, इथेच येणार आहे ती. तू कुठे निघालायस तिथे तोंड घेऊन? यार शिवादा, आता तरी सध्या मी ट्रेंडिंगचा नवरदेव आहे, निदान थोड्या वेळासाठी तरी मला रिस्पेक्ट दे रे. थोड्या वेळापूर्वी पॅन्टचा नाडा बांधता येत नव्हता तुला, माझ्याकडून बांधून घेतलायस आणि म्हणे ट्रेंडिंगचा नवरदेव. शिवादा, तू ना थोडा वेळ गप्प बस, काहीही बोलू नकोस, तुझे खूप उपकार होतील. धमकी तर अशी देतोय जसं काय मी खरंच तुझं ऐकणार आहे. असा काय हा, माझं ना काहीच चांगलं झालेलं बघवत नाही ह्याला. हा शिवादा माझा भाऊ आहे की दुश्मन? बरं राधा, मी काय म्हणतो, शिवादा तू काहीच म्हणू नकोस, आत्ता आमची हळद आहे, त्यामुळे तू अजिबात मध्ये लुडबुड करू नकोस हा. राधा, आर you sure तुला या सूर्याशीच लग्न करायचंय? हे बघ, वेळ अजूनही गेलेली नाहीये, शांत डोक्याने पुन्हा एकदा विचार कर. You really deserve better यार. ए हॅलो, अरे शिवादा, विचार कर, काही विचार कर. तू चुकीच्या वेळी तिच्या मनात भलतं सलतं काही भरवू नकोस हा, नाहीतर मी तारा वहिनीला तुझं नाव सांगेन. अरे जा रे करपलेला सूर्य आणि तुझी ती टिमटिमणारी तारा वहिनी. घंटा मी तुम्हा दोघांना घाबरत नाही. असं मग बोलवू का तारा वहिनीला? अबे फुकणीच्या, इतका वेळ हळदीसाठी उतावळा झाला होतास ना, मग जा आणि जाऊन बस ना तुझ्या चौरंगावर.
शिवा फक्त तारा वहिनीला घाबरतो हे सूर्याने चांगलंच ओळखलं होतं. दुर्वाने त्यांच्या बोलण्याकडे इग्नोर केलं. आता तिला सुद्धा अशा मिनिंगलेस बडबडीची सवय झाली होती. तिने राधाला तिच्या जागेवर नेऊन बसवलं. काही वेळातच तारा सुद्धा सगळी एक्स्ट्राची ज्वेलरी काढून आणि हलकासा टचअप करून खाली आली. एव्हाना सूर्या पण त्याच्या जागेवर येऊन बसला होता. शिवाने मागे वळून पाहिलं तेव्हा नेमकी त्याची आणि ताराची नजरानजर झाली. ताराने त्याच्याकडे पाहिलं आणि नाकाच्या शेंड्याला बोटाने उडवत मान दुसरीकडे फिरवली. तशा त्याच्या भुवयाच उंचावल्या.
नाक अर्ध्या मिलीग्रामचं आणि ॲटिट्यूड डचनाचा देते,
शिवा म्हणाला. इथे विधिवत आधी सूर्याला हळद लावली गेली, मग त्याची उष्टी हळद राधाला लागली. घरातल्या सगळ्यांनी एक एक करत त्यांना हळद लावली. संपत काका सुद्धा हळद लावायला आले. त्यांना बघून इतका वेळ हसत असणारा त्याचा चेहरा थोडा शांत झाला. संपत काकांनी ताटातून हातावर हळद घेतली. त्यांनी खूप प्रेमाने सूर्याच्या पूर्ण चेहऱ्यावरून हात फिरवला. तसे त्याचे डोळे पाण्याने गच्च भरले, कारण त्याने त्याच्या बापाच्या डोळ्यात आईची कमी पाहिली होती.
सूर्या, अरे खुश राहा आणि कायम असाच हसत राहा. ओफो काका, हा जर कायम असाच हसत राहिला तर याला मेंटल हॉस्पिटलवाले उचलून घेऊन जातील,
शिवा मध्येच पचकला. त्यानंतर त्यांनी राधाला सुद्धा हळद लावली आणि ते स्टेजवरून खाली उतरून निघून गेले. असंच एक एक करत पूर्ण कुटुंबाने दोघांनाही हळद लावली. या सगळ्या गोंधळात शिव ताराचं एकमेकांना टशन द्यायचं काम सुरू होतं. यार ताई, मेहंदी झाली, हळदी झाली, आता उद्या लग्न आहे, मग संगीतचा प्रोग्राम कधी?
श्रुती, हे असलं संगीत वगैरे सगळे मॉडर्न लोकांचे चोचलेत जे आम्ही करत नाही. इथे तर हळदीची रात्र गाजवली जाते. विथ डीजे वाला बाबू मेरा गाना चला दे.
तुम्हाला कोणी विचारलं होतं का?
मी तरी तुला कुठे सांगितलंय, मी माझ्या लाडक्या मेहुणीला सांगतोय. हो की नाही ग श्रुती? श्रुती, तुला काहीतरी जळल्याचा वास येतोय का ग?
नाही जीजू.
मला वाटतंय बहुतेक तुला सर्दी झाली असेल. बाय the way तारा, तुझा तो सो कॉल्ड बेस्ट फ्रेंड कुठे दिसत नाहीये. मला घाबरून लपून बसला की काय तुझा अखिल?
जीजू मी आलेच हा. त्या दोघांचा भांडणाचा मूड बघून श्रुतीने तिथून काढता पाय घेतला. घाबरून पळून जाणाऱ्यातला नाहीये तो, त्याची सुट्टी संपली म्हणून त्याला परत जावं लागलंय.
अगं काय सांगतेस काय? एवढी मोठी गुड न्यूज तू माझ्यापासून लपवून ठेवलीस? काय म्हणावं तुला. चल याच आनंदात एक मस्त झप्पी देऊन टाक.
तो तिला मिठी मारायला गेला, पण त्याआधीच ती खाली वाकली आणि त्याच्या शेजारून निघून सुद्धा गेली.
ॲटिट्यूड हा, ते पण या शिवराज पाटीलला. अबे तू किती पण नखरे दाखव ग डुचमे, संसार तर तुला या रानरेड्याशीच करायचा आहे.
शिवा डीजे वाल्याकडे गेला, कारण आता खरा हळदीचा प्रोग्राम सुरू होणार होता. तुझको ही दुल्हन बनाऊंगा वरना कवारा मर जाऊंगा. अचानक मोठ्या आवाजात गाणं सुरू झालं. तसं सगळ्यांचं लक्ष त्या दिशेने वेधलं गेलं. डीजेच्या अगदी समोर शिवा उभा होता. त्यानंतर एका मागोमाग एक डीजेवरची गाणी बदलत गेली आणि सर्वजण त्यावर ठेका धरू लागले. सूर्या, राधा, बाकी सगळे नातेवाईक सर्वजण डीजेच्या गाण्यावर फुल टू नाचू लागले. शिवा आणि सूर्याने सत्यजितला सुद्धा ओढून आणलं, तर तारा आणि राधाने दुर्वाला ओढलं. मग पूर्ण पाटील फॅमिली एकत्रितपणे एन्जॉय करू लागले. रात्री हळदीचा कार्यक्रम बराच उशीर सुरू होता, त्यामुळे झोपायला सगळ्यांना 12 वाजून गेले. सगळा कार्यक्रम आटोपल्यानंतर दुर्वा तिच्या रूम मध्ये आली. तिने सगळी ज्वेलरी काढून ठेवली, मग चेंज करायला गेली.
गरम पाण्याने शॉवर घेतल्यावर तिला एकदम मोकळं वाटू लागलं. तिला सुद्धा इतक्या साज शृंगाराची सवय नव्हती. त्या भरजरी दागिन्यांमुळे तिच्या गोऱ्या गळ्यावर लाल निशाण पडले होते. अंघोळ केल्यावर मात्र तिला एकदम छान आणि मोकळं वाटू लागलं. ती फ्रेश होऊन बाहेर आली, पण बाहेर येताच तिची पावलं जागेवर थबकली, कारण समोर तो उभा होता. एवढंच नाही तर तिथल्या टेबलवर एक छोटासा केक सुद्धा ठेवला होता. जीत, तुम्ही इथे?
हो, मी इथे.
जीत, खूप उशीर झालाय, तुम्ही जा बरं तुमच्या रूम मध्ये झोपायला.
Happy anniversary angel.
तो थेट तिच्या डोळ्यात बघत होता. तशी तिच्या डोळ्यात चमक आली. तिने भिंतीवरच्या घड्याळाकडे पाहिलं तर 12:30 वाजून गेले होते. तेव्हा तिच्या लक्षात आलं की एका वर्षापूर्वी याच दिवशी त्यांचं पूर्ण विधिवत लग्न झालं होतं. भलेही ते लग्न तिला तेव्हा मान्य नव्हतं, पण लग्न तर झालं होतं आणि आज त्यांच्या लग्नाची पहिली अॅनिव्हर्सरी होती. हॅपी अॅनिव्हर्सरी जीत. ती सुद्धा त्याच्या जवळ आली. तिने हलक्याच टाचा उंचावून त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. ती लगेच बाजूला झाली, पण पूर्ण बाजूला व्हायच्या आधीच त्याच्या हातांचा विळखा तिच्या भोवती पडला होता. बाजूला झालेल्या त्याने पुन्हा एकदा तिला जवळ ओढलं आणि तिच्या ओठांना काबीज केलं. काही वेळाने त्याने तिला सोडलं तर तिचा चेहरा लाजेने गुलाबी झाला होता. हळदीचा ग्लो चेहऱ्यावर अजूनच उठून दिसत होता.
वहिनी, वहिनी, दार उघड. ही मुलं ना जरा म्हणून आपल्याला एकत्र येऊ देत नाहीत.
जीत, त्यांना माहिती आहे आज आपली फर्स्ट अॅनिव्हर्सरी आहे, नक्कीच विश करायला आले असतील. तिने जाऊन दरवाजा उघडला.
पण दरवाजा उघडताच तिच्या डोळ्यात थोडंसं आश्चर्य जमा झालं, कारण समोर फक्त शिवा सूर्याच नाही तर राधा आणि तारा सुद्धा उभ्या होत्या. त्यांच्या हातात एक बॉक्स होता. Happy anniversary!
Happy anniversary.
ते चौघेही सोबत ओरडले आणि चौघांनीही एकाच वेळी दुर्वाला मिठी मारली. थोड्या वेळासाठी तर ती दचकलीच होती.
अरे अरे हळू, मारता की काय तिला?
शिवाने बाजूला होत हातातला केक साईडला ठेवला. मग त्याने जाऊन सत्यजितच्या अंगावर झेप घेतली. बेसावध असलेला बिचारा सत्यजित थोडक्यात पडता पडता वाचला.
हॅपी अॅनिव्हर्सरी भाई. Thank you. Happy anniversary भाई.
सूर्या सुद्धा त्या दोघांना जॉईन झाला. त्या तिघांचा राम लक्ष्मण भरत मिलाप बघून त्या तिघींच्या चेहऱ्यावर स्माईल आली.
चला आता मस्त केक कापूया.
शिवाने बॉक्स मधला केक ओपन केला. टेबलवर ठेवायला जाणार तितक्यात त्याला तिथे अजून एक केक दिसला.
ओहो, Mr and Mrs Patil already सेलिब्रेशनच्या मूडमध्ये होते वाटतं.
हो, आणि आपण येऊन त्यांना डिस्टर्ब केलंय. नाही ग तारा, डिस्टर्ब वगैरे काही झालेलं नाहीये. उलट आनंद शेअर करायला आपल्या जवळचे आपल्या सोबत असतील तर तो आनंद द्विगुणित होतो. शिवाने बॉक्स मधून तो केक बाहेर काढला. सूर्याने त्यावर कॅन्डल्स लावल्या. Happy anniversary sir.
तारा, आता सर म्हणायचं नाही, आता तू मला दादा म्हणू शकतेस.
ओके, हॅपी अॅनिव्हर्सरी दादा.
Thank you so much.
Happy anniversary जीजू.
Thank you. चला आता केक कापूया.
सूर्याच्या बोलण्यावर सगळे केक भोवती जमले. केकच्या मधोमध सत्यजित आणि दुर्वाला उभं केलं. एका बाजूला शिव तारा आणि दुसऱ्या बाजूला सूर्या राधा उभे होते.
अरे चला कापा आता केक. आणि तुमचं केक कापून झालं की बाजूला व्हा, म्हणजे कसं मला दोन्ही केक संपवायला मिळतील.
समोर दोन केक होते. दुर्वाच्या बाजूने शिव तारा उभे होते, सत्यजितच्या बाजूने सूर्या आणि राधा उभे होते.
दुर्वा आणि सत्यजितने एकमेकांकडे पाहिलं. नजरेनेच काय ते इशारे झाले. गालात हसून त्या दोघांनी विरुद्ध दिशेला पाहिलं. दुर्वाने तारा आणि शिवाचा, तर सत्यजितने सूर्या आणि राधाचा हात आपल्या हातावर घेतला. मग दोन्ही केक कापायला सुरुवात केली. ते बघून सगळ्यांचे चेहरे आनंदाने उजळले. त्यांनी केक कट केला. केक कापून झाल्यावर दुर्वाने त्यातला एक पीस सत्यजितला भरवला. सत्यजितने पण एक तुकडा तिला भरवला. त्यानंतर बाकी सगळ्यांनी त्या दोघांना केक भरवला आणि त्या चौघांनाही केक भरवला. केक कापून झाल्यानंतर चौघांनीही मस्त कपल फोटोज घेतले. काही एकत्र सेल्फीज पण काढण्यात आल्या.
Thank you so much guys for this amazing surprise. Welcome bro.
बरं, मला आता असं वाटतंय की आपण निघायला हवं, खूप उशीर झालाय. हो ना दीदी, मला तर खूप झोप येते.
ओके भाई, you guys continue. आम्ही जातोय आता झोपायला. हा बाबा, आम्ही आता येतो.
शिवाने दोन्ही केक मधला एक मोठा केक हातात उचलला. शिव, आता तो केक कुठे घेऊन चालला तुम्ही?
कुठे म्हणजे काय, खायला. आता हे दोघं तर दोन केक काय खाणार नाहीत, पडून पडून बिचारे केकला मुंग्या लागतील ना, म्हणून म्हटलं त्या बेकरीवाल्याची मेहनत वाया जाऊ द्यायची नसेल तर खाऊन टाकावा. काही प्रॉब्लेम नाही शिवा, हवं तर दोन्ही केक घेऊन जा. नाही नको भाई, हा एवढा एक केक पुरेसा आहे मला.
मग त्या दोघांनाही पुन्हा एकदा अॅनिव्हर्सरी विश करून आणि गुड नाईट बोलून चौघेही निघून गेले. ते जाता सत्यजितने दरवाजा बंद करून घेतला आणि पाठीमागे वळून पाहिलं.
जीत, मला वाटतंय की आता तुम्ही पण झोपायला जायला हवं ना? यावर काहीही उत्तर न देता तो एक एक पाऊल तिच्या दिशेने टाकू लागला. त्याने एकदा तिच्याकडे पाहिलं. गालात हसून तो खाली वाकला. त्याने एक छोटासा केकचा तुकडा हातात घेतला.
Happy anniversary.
त्याने त्यातला थोडासा केक तिच्या ओठांना लावला आणि पुन्हा एकदा तिच्या ओठांना ताब्यात घेतलं. थोड्या वेळानंतर त्याने तिला सोडलं. तो बाजूला होताच तिने हळूवारपणे पापण्या वर करत डोळे उघडले. समोर त्याला बघताच तिचा चेहरा लाजेने लाले लाल झाला आणि तो चेहरा लपवण्यासाठी तिने त्याचीच मिठी निवडली. त्याला एक घट्ट मिठी मारली. त्याने सुद्धा गालात हसून तिला जवळ घेतलं.
एंजल, एक मिनिट हा.
त्याने खिशातून एक छोटासा बॉक्स बाहेर काढला.
हे तुझं अॅनिव्हर्सरी गिफ्ट.
काय आहे यात?
अगं उघडून तर बघ.
तिने तो बॉक्स हातात घेतला आणि उघडून बघितला. पण ते गिफ्ट बघताच तिच्या चेहऱ्यावर एक सुंदर अशी स्माईल आली, कारण त्यामध्ये बाळकृष्णाची एक सुंदर छोटीशी मूर्ती होती. ते बघून तिचा चेहरा आनंदाने उजळला. जीत, हे माझं आतापर्यंतचं सर्वात सुंदर गिफ्ट आहे.
मला खात्री होती की तुला हे गिफ्ट नक्की आवडेल.
आता इतकी सुंदर मूर्ती कोणाला आवडणार नाही?
तुला तर तुझं गिफ्ट मिळालंय, मग आता मला काय गिफ्ट देणार आहेस? व्हॉट, अशी बघू नकोस. अॅनिव्हर्सरी माझी पण आहे, मग आता मला पण गिफ्ट मिळायला हवं ना?
तुम्हाला कशाला हवंय गिफ्ट? तुम्हीच म्हणता ना की मी तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात बेस्ट गिफ्ट आहे.
असं? मग ठीक आहे, मला आत्ताच्या आत्ता माझं गिफ्ट हवंय.
त्याने तिला सरळ दोन्ही हातांवर उचलून घेत बेडवर ठेवलं. जीत, नाही हं, प्लीज.
अरे आता तूच तर म्हणालीस ना की तू माझं गिफ्ट आहेस, मग मला आत्ताच्या आत्ता माझं गिफ्ट हवंय.
नाही हा, प्लीज, तुमचं गिफ्ट तुम्हाला नक्की मिळेल, पण आत्ता नाही, अजून थोडे दिवस थांबा.
ओके, मी वेट करेन.
त्याने पुन्हा एकदा तिला जवळ घेतलं. तिच्या कपाळावर ओठ टेकवून तो गुड नाईट बोलून तिथून निघून गेला. तो जाताच तिने दरवाजा बंद केला. तिची नजर पुन्हा एकदा त्या बाळकृष्णाकडे गेली. ती त्या छोट्याशा मूर्तीकडे खूप प्रेमाने बघत होती. दुसऱ्या दिवशी सकाळचे 9 वाजून गेले होते. सगळीकडे गडबड सुरू होती, कारण 9:30 वाजता पहिल्या लग्नाचा मुहूर्त होता, म्हणजे सत्यजित आणि दुर्वाच्या लग्नाचा मुहूर्त. पाहुण्या रावळ्यांची बरीच रेलचेल जमली होती. घरची मंडळी पण बरीच धावपळीत होती. कुणाला काही कमी पडायला नको याची सगळेजण जातीने दक्षता घेत होते. इकडे दुर्वा नवरीच्या वेशात सजली होती. लाल रंगाची नऊवारी साडी, त्यावर शोभून दिसणारा कोल्हापुरी साज, केसांचा आंबाडा करून त्यावर माळलेले गजरे, नाकात नथ, कपाळावर चंद्रकोर, हातात हिरवा चुडा, कमरपट्टा, कमरेत खोचलेला तो छल्ला आणि पायात कोल्हापुरी चप्पल. त्या महाराष्ट्रीयन वेशभूषेमध्ये ती अगदी खऱ्या अर्थाने पाटलीनबाई शोभून दिसत होती. तिने आरशात स्वतःला पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. आज खऱ्या अर्थाने ती तिचं लग्न तिला हवं तसं एन्जॉय करत होती.
राधा, मुंडावळी थोडीशी तिरपी झाल्यासारखी वाटते ग. ताराच्या सांगण्यावर राधाने मुंडावळी सरळ करून बांधली. आता ठीक आहे? हो, आत्ता ठीक आहे. कपाळावर मुंडावळ्या बांधून नवी नवरी तिच्या नवीन प्रवासासाठी सज्ज झाली होती. बांधले जाते पवित्र बंधन. दोन जीवांची सात जन्मांसाठीची ही सुरेख गुंफण. अशा या मंगल प्रसंगी तुम्हा सर्वांना सहकुटुंब सहपरिवार आग्रहाचे निमंत्रण. आमच्या सत्या, शिवा आणि सूर्याच्या लग्नाला यायचं हा. निमंत्रक समस्त पाटील, शिंदे आणि निंबाळकर परिवार सह Prasiddhi Creations.